महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्यावतीने नाशिक महानगरपालिका मुख्यालय राजीव गांधी भवन येथे शहरातील गंभीर नागरी समस्यांवर तीव्र आंदोलन करण्यात आलं. नाशिक शहरातील पिण्याच्या पाण्याचा प्रश्न दिवसेंदिवस गंभीर बनतो आहे. भर पावसाळ्यात मुबलक पाणी असतानाही अनेक भागात नागरिकांना पाण्यासाठी वणवण करावी लागते आहे. धरणांचा जिल्हा म्हणून ओळख असलेल्या नाशिकमध्ये पाण्याच्या टंचाईचं संकट गडद होतंय. मात्र प्रशासन केवळ बघ्याची भूमिका घेत आहे. शहरातील रस्त्यांची दुरावस्था, मोठे खड्डे आणि अपघात प्रवण ठिकाणं नागरिकांच्या जीवाला रोजचा धोका निर्माण करत आहेत. याचबरोबर शहरातून वाहणाऱ्या गोदावरीसह दारणा, पंचगंगा, नंदिनी आणि वालदेवी नद्यांमध्ये सांडपाणी आणि औद्योगिक घाण मिसळली जात असून नद्यांचे प्रदूषण भयावह पातळीवर पोहोचले आहे. या सगळ्या प्रश्नांकडे महापालिका प्रशासन दुर्लक्ष करत असल्याचा आरोप मनसेने केला आहे. त्यामुळेच आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने रिकाम्या हंड्यांसह हंडा मोर्चा काढून नाशिक महानगरपालिकेचा तीव्र निषेध नोंदवला. या आंदोलनात मनसेच्या शेकडो पदाधिकाऱ्यांनी सहभाग घेतला होता. प्रदेश सरचिटणीस दिनकर पाटील, प्रदेश उपाध्यक्ष सलीम मामा शेख, रतनकुमार इचम, जिल्हाध्यक्ष अंकुश पवार, शहराध्यक्ष सुदाम कोंबडे, लताताई पाटील, रवींद्र धिवरे, भाऊसाहेब निमसे, जिल्हा उपाध्यक्ष नामदेव पाटील, मनोज घोडके, संदीप दोंदे, प्रमोद साखरे, सत्यम, सचिन सिन्हा, बंटी कोरडे, योगेश दाभाडे, धीरज भोसले, मिलिंद कांबळे, विजय ठाकरे, महिला शहराध्यक्षा अर्चना जाधव, अरुणा पाटील, पद्मिनी वारे, शैला शिरसाट, मीना आवारे, मीनाक्षी वाघ, कविता कुलकर्णी. मनसेने महापालिकेला स्पष्टपणे 8 दिवसांचा अल्टिमेटम दिला आहे. या कालावधीत जर पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुटला नाही, रस्ते खड्डेमुक्त झाले नाहीत आणि नद्यांचे प्रदूषण थांबवले गेले नाही, तर यापेक्षा मोठं जनआंदोलन उभारण्यात येईल आणि त्यातून उद्भवणाऱ्या परिस्थितीला संपूर्ण जबाबदार ही नाशिक महानगरपालिका असेल, असा तीव्र इशारा देण्यात आला आहे.
प्रत्येक चौका चौकामध्ये नागरिक खड्ड्यांनी त्रस्त झालेले आहेत. सगळे नागरिक आंदोलनं करतायत, सर्व पक्षीय लोक आंदोलने करतायत, तरीही आयुक्त मॅडम लक्ष देत नाही, प्रशासन लक्ष देत नाही. पुरेसं पाणी नाही प्यायला. नाशिक जिल्ह्यात 25-30 धरणं आहेत, सगळे धरणं तुडुंब भरले तरी प्यायला पाणी नाही, वेळेवर पाणी नाही. आज या महिला हंडे घेऊन आलेल्या आहेत या ठिकाणी. त्याचनंतर आपल्या नाशिक शहरातील जनता कर भरते, डेव्हलपमेंट चार्ज भरते, स्ट्रीट लाईट दिली जात नाही, उद्यानं दिले ते रिपेअर केले जात नाही, रस्ते दिले जात नाही. या सगळ्या गोष्टींपासून नाशिक शहर आज वंचित आहे. आणि आपण बघतोय आज सिंहस्थ एक वर्षावर आलोय. नद्या प्रदूषण मुक्त करायच्या आणि त्या सुद्धा केल्या जात नाही. आज आम्ही चारच मुद्दे घेऊन आलेलो आहोत. आयुक्त मॅडमला आम्ही स्वतः 3 ते 4 वेळा निवेदन दिले, तिथे आंदोलन पण केलं, परंतु आयुक्त मॅडम कोणत्या परिस्थितीत ऐकायला तयार नाही, प्रशासन ऐकायला तयार नाही. मात्र या ठिकाणी महायुतीचे लोक नारे देत आहेत, 100 लोक, 100 प्लस, 110 प्लस. दररोज गुंडांना घेतलं जातं, गुन्हेगारांना घेतलं जातं, दहशतवाद्यांना पक्षात घेतलं जातं. अहो महायुतीच्या नेत्यांनो, 4-4 मंत्री या शहर जिल्ह्याला, एक तरी मंत्री कधी बोलला का का खड्ड्यामुक्त शहर व्हावं, जनतेला पाणी मिळावं? अरे तुम्हाला फक्त मलाई खायची, सिंहस्थाची खाणार आहे तुम्ही, ती तुम्हालाच मिळणार आहे, तुम्हीच सत्तेवर आहे. अरे अगोदर लोकांना सुविधा द्या, लोकांना पाणी द्या प्यायला, खड्डे बुजवा, रस्ते तयार करा, नद्या प्रदूषण मुक्त करा. मलाई तुम्हीच खाणार आहे, दुसरं कोण आहे मलाई खायला? तुमचाच वाटा आहे तो सगळा. आता टेंडर तर तुम्हीच घेऊन राहिले, कोणी नागपूरला टेंडर देतं, कोणी ठाण्याला देतं, कोणी पुण्याला देतं. तिघांचे टेंडर, तिघांचे ठेकेदार, सगळं तुमचंच आहे, पण जनसुविधा द्या. आज तुमचा निषेध करण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना आज हंडा घेऊन महिला आलेल्या आहे, त्यांना पाणी नाही प्यायला. आम्ही एकदा मॅडमला विचारलं, मॅडम अहो शहरात पाणी नाही, ते म्हणे कोणाच्या घरात नाही. अहो काय बोलायचं मॅडमशी? ऐकतं मॅडम असं विचारतात. जर रस्ता विचारला, खड्डे पडले म्हणते कुठं खड्डा पडला, काय बोलायचं मग? म्हणून आज निषेध म्हणून त्यांचा आम्ही इथं आलेलो आहे. आणि जे राज्यकर्ते आहेत ना, ज्यांना 110 जागा पाहिजेत, त्यांना म्हणा लक्ष द्या इकडं. हाऊसफुल झाला पक्ष म्हणे, पक्ष हाऊसफुलच आहे तुमचा, आणि तो खाली पण होईल एक दिवस. ते काय ठरवणार आहे, निसर्गाचा नियम आहे बदल. अरे पण अगोदर सुविधा तर द्या. त्याच्यासाठी त्यांच्या निषेधासाठी आणि लोकांना सुविधा मिळावा त्यासाठी आज आम्ही या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे.
अण्णा खरं.